नमस्कार, स्वागत आहे आपलं ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळं सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, UKचे 58वे पंतप्रधान डॅश डॅश हे बनणार आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, केअर स्टार्मर. UKचे 58व्या क्रमांकाचे नवीन पंतप्रधान कोण बनणार आहेत? Keir Starmer. UKमध्ये नुकतंच सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि यामध्ये लेबर पार्टीचे केअर स्टार्मर जे आहेत ते विजयी झालेले आहेत बघा. या सार्वत्रिक निवडणुकामध्ये एकूण 650 जागापैकी लेबर पार्टीने 412 जागा जिंकलेल्या आहेत आणि या सार्वत्रिक निवडणुकामध्ये पराजय झालेला आहे ऋषी सुनक यांचा. ऋषी सुनक जे आहेत ते कन्झर्वेटिव्ह पार्टीचे आहेत आणि यांच्या कन्झर्वेटिव्ह पार्टीने या सार्वत्रिक निवडणुकामध्ये 119 जागा जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता UKचे 58व्या क्रमांकाचे नवीन पंतप्रधान बनणार आहेत केअर स्टार्मर. यांच्या पक्षाने म्हणजेच लेबर पार्टीने किती जागा जिंकलेल्या आहेत? 650पैकी 412 जागा जिंकलेल्या आहेत. आपल्या भारताला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947, तर त्यावेळेस देखील UKमध्ये जी सत्ता होती तर ती लेबर पार्टीची सत्ता होती बघा. त्यावेळेस म्हणजे 1947 साली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावेळी UKचे पंतप्रधान होते क्लायमेंट ॲटली. आता आपण जे ऑप्शन क्रमांक 1 वरती दिलेले आहेत किंग चार्ल्स तिसरे, तर हे सध्या UKचे राजा आहेत. UKमध्ये ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत तर यामध्ये हाऊस ऑफ कॉमन्समध्ये एकूण 29 भारतीय वंशज सदस्य विजयी झालेले आहेत. किती? 29 भारतीय वंशज सदस्य जे आहेत ते या UKच्या निवडणुकामध्ये विजयी झालेले आहेत, म्हणजे निवडून आलेले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. UK म्हणजे काय, तर चार देशांचा समूह आहे बघा. चार देश कोणते आहेत त्यामध्ये? इंग्लंड, स्कॉटलँड, वेल्स आणि उत्तर आयर्लंड या चार देशांना मिळून UK म्हटलं जातं. तर इंग्लंड, स्कॉटलंड आणि वेल्स या तीन देशांना मिळून ग्रेट ब्रिटन म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 2, पार्वती काली सिंध चंबळ नदी जोड प्रकल्प राबविण्यासाठी मध्य प्रदेश आणि डॅश डॅश राज्यात करार झाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, राजस्थान. पार्वती काली सिंध चंबळ नदी जोड प्रकल्प राबवण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये करार झालेला आहे? मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यामध्ये हा करार झालेला आहे. हा जो करार आहे तर तो 72,000 कोटी रुपयांचा करार आहे बघा. आणि या पार्वती काली सिंध चंबळ नदी जोड प्रकल्पामुळे राजस्थानमधील 13 जिल्ह्यांना तर मध्य प्रदेश राज्यातील 2 जिल्ह्यांना पाणी पुरवठा केला जाणार आहे. राजस्थान राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या भजनलाल शर्मा आणि मध्य प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत सध्या कोण? मोहन यादव.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्स लिमिटेडचे नाव बदलून डॅश डॅश असे करण्यात आले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, Sammaan Capital Limited. India Bull Housing Finance लिमिटेडचं नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे? सन्मान कॅपिटल लिमिटेड. अलीकडील काळातील काही नवीन नामकरण जर बघितले आपण तर जम्मू काश्मीर राज्यामधील बारामुल्ला क्रिकेट स्टेडियम जे होतं तर त्याचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे जनरल बिपिन रावत क्रिकेट स्टेडियम. यानंतर गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचं नाव बदलून निरंजन शहा क्रिकेट स्टेडियम असं करण्यात आलेलं आहे बघा. उत्तर प्रदेश राज्यातील फुरसतगंज रेल्वे स्टेशन जे आहे तर त्याचं नाव बदलून तपेश्वरनाथ धाम रेल्वे स्टेशन असं करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 4. 2024साठी सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून डॅश डॅश राज्याची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्र. 2024साठी सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून कोणत्या राज्याची निवड करण्यात आली आहे? आपल्या महाराष्ट्र राज्याची. 10 जुलैला दिल्लीमध्ये याचं पुरस्कार वितरण केलं जाणार आहे बघा. आणि या 15व्या ॲग्रिकल्चर लीडरशिप कॉन्क्लेव्हमध्ये मुख्यमंत्री जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे सध्या एकनाथ शिंदे, तर ते हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. 2023 साली सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देण्यात आलेला होता बिहार राज्याला आणि 2024 साली कोणत्या राज्याला देण्यात आलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याला. या पुरस्कारासाठी जी निवड समिती गठीत करण्यात आलेली होती तर त्या निवड समितीचे अध्यक्ष होते सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश पी सदाशिवम. प्रश्न क्रमांक 5. जगातील पहिली CNG bike Freedom 125 dash dash येथे लॉन्च करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पुणे. जगातील पहिली CNG bike Freedom 125 कोणत्या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे? आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी. आता या ठिकाणी तुम्हाला 2-3 मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत बघा या बाईक संबंधित, कारण आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यावरती एक प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. ही जी जगातील पहिली CNG bike आहे तर या बाईकचं नाव आहे बजाज फ्रीडम 125. बाईकचं नाव काय आहे? बजाज फ्रीडम 125 असं या बाईकचं नाव आहे. आणि या बाईकचं लॉन्चिंग जे आहे तर ते सध्या आपले केंद्रीय दळणवळण मंत्री म्हणजेच केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री जे आहेत नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या बाईकमध्ये 2 किलो CNG बसेल इतकी टाकी देण्यात आलेली आहे. किती? 2 किलो CNG बसेल इतकी टाकी देण्यात आली आहे आणि 2 लिटर पेट्रोल बसेल एवढ्या क्षमतेची टाकी देण्यात आली आहे बघा. यामध्ये जो 2 किलो CNG बसणार आहे तर त्यामध्ये 1 किलो CNGवरती ही बाईक जी आहे तर ती 102 किलोमीटर इतका प्रवास करणार आहे. आणि या बाईकचं ॲव्हरेज आहे 1 लिटर पेट्रोलला 59 किलोमीटर. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर BN Gangadhar. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? डॉक्टर BN Gangadhar यांची. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये डॉक्टर संजय बिहारी जे आहेत तर यांची वैद्यकीय मूल्यांकन आणि मानांकन मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट वैद्यकीय शिक्षण मंडळाच्या पूर्ण वेळ सदस्य म्हणून निवड करण्यात आलेली आहे डॉक्टर अनिल डिक्रूज यांची. तर पदवीपूर्व वैद्यकीय शिक्षण मंडळाचे अर्धवेळ सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे डॉक्टर राजेंद्र अच्युत बडवे यांची. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 7. नॅशनल आयकॉन अवॉर्ड 2024ने डॅश डॅश यांना गौरविण्यात आले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अदिती बोधनकर. नॅशनल आयकॉन अवॉर्ड 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? अदिती बोधनकर यांना. आता आपण जे 4 ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये 2024साठी प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन पुरस्कार देण्यात आलेला आहे विजय जैन यांना. 2024साठी आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार देण्यात आलेला आहे मीना चरंदा यांना. राष्ट्रीय कीर्ती पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे डॉक्टर कार्तिक कोम्मुरी यांना. तर सागर सन्मान वरुण पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे धीरेंद्र कुमार सन्याल यांना. प्रश्न क्रमांक 8. भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण संशोधकांनी डॅश डॅश राज्यात शिंग असलेल्या बेडकाची नवीन प्रजाती शोधली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अरुणाचल प्रदेश. आपल्या भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण संशोधकांनी अरुणाचल प्रदेश राज्यातील लोअर सुबनसिरी जिल्ह्यामधील जे ताले वन्यजीव अभयारण्य आहे तर या अभयारण्यातील झेनोफ्रिस अपटानी या शिंग असलेल्या बेडकाची नवीन प्रजाती शोधून काढलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये नुकतंच ओडिसा राज्यामध्ये सर्प इल प्रजातीचा नवीन मासा आढळून आलेला आहे बघा. यानंतर स्पायडर म्हणजेच कोळीची नवीन प्रजातीचा शोध लावलेला आहे हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये. आणि मिझोराम राज्याच्या विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी नुकतंच कोरल सापाची नवीन प्रजाती शोधून काढलेली आहे. प्रश्न क्रमांक 9. प्युमा इंडियाने डॅश डॅश यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पर्याय 1 आणि 2 बरोबर आहे बघा. म्हणजे नुकतंच प्युमा इंडियाने आपले भारतीय क्रिकेटपटू जे आहेत रियान पराग आणि नितीश कुमार रेड्डी तर या दोघांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केलेली आहे. या अगोदर प्युमा इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर होते मोहम्मद शमी आणि आपल्या महिला क्रिकेटपटू हरमनप्रीत कौर. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. भारतातील पहिले अत्याधुनिक small animal hospital dash dash येथे सुरू होणार आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मुंबई. आपल्या भारतातील पहिले अत्याधुनिक स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी. आणि हे जे हॉस्पिटल आहे तर हे टाटा ट्रस्टतर्फे निर्माण करण्यात येणार आहे बघा, मुंबईमधील महालक्ष्मी या ठिकाणी.
प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, प्यारे जिया खान. आपल्या महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? प्यारे जिया खान यांची. आणि याच आपल्या महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे चेतन खेराज देडिया यांची. आपल्या भारतामध्ये सध्या एकूण 6 अल्पसंख्याक समुदाय आहेत बघा. त्यामध्ये एक आहे मुस्लिम, दुसरा आहे ख्रिश्चन, तिसरा आहे शीख, चौथा बौद्ध, पाचवा फारसी आणि सहावा आहे जैन. आपल्या भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेला अल्पसंख्याक समुदाय आहे मुस्लिम. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे ख्रिश्चन, तिसऱ्या क्रमांकावरती आहे शीख, चौथ्या क्रमांकावरती आहे बौद्ध, पाचव्या क्रमांकावरती आहे पारसी आणि सहाव्या क्रमांकावरती आहे जैन. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अल्पसंख्याक समुदाय आहे फारसी आणि जैन. आपल्या भारताची एकूण लोकसंख्या जी आहे 2011ची जनगणनेनुसार, तर यापैकी अल्पसंख्याक समुदायाची लोकसंख्या आहे 19.3%. अल्पसंख्याक हा जो शब्द आहे तर तो आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 29, कलम 30 आणि कलम 350A आणि कलम 350B या कलमामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मात्र अल्पसंख्याक या शब्दाची स्पष्ट अशी व्याख्या आपल्या राज्यघटनेमध्ये कोणत्याच ठिकाणी दिलेली नाही. प्रश्न क्रमांक 12. डॅश डॅश हा देश शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचा नवीन सदस्य बनला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, बेलारूस. बेलारूस हा जो देश आहे तर हा शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचा नवीन सदस्य देश बनलेला आहे बघा. आणि आता या शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये एकूण 10 सदस्य देश झालेले आहेत. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची 24वी शिखर परिषद जी आहे तर ती नुकतंच कझाकिस्तान या देशाच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे. कझाकिस्तान या देशाचं राष्ट्रीय चलन आहे टेंगे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये नुकतंच संयुक्त राष्ट्राने इस्रायल या देशाला काळ्या यादीमध्ये समाविष्ट केलेलं आहे, म्हणजे ब्लॅकलिस्ट केलेलं आहे. स्वीडन जो देश आहे तर नाटोचा 32वा सदस्य देश बनलेला आहे आणि 1970 नंतर UN सुरक्षा परिषदेमध्ये कायमस्वरूपी स्थान मिळवणारा पहिला देश बनलेला आहे सोमालिया. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.